पंधरा मार्चपासून काम सुरू होणार. दोन दिवस चांदी काढण्याचे काम आहे आणि सतरा मार्चपासून गर्भगृहाचे काम सुरू होणार. त्यामध्ये जसं पुरातत्व विभागचे अधिकाऱ्यांनी सांगितले, पूर्ण आम्ही जतन आणि ते रेनोव्हेशन करणार. कुठल्याही प्रकारच्या नित्योपचारमध्ये कुठल्याही प्रकारच्या बाधा येणार नाही. पाच वाजे सकाळी पाच वाजे पासून अकरा वाजेपर्यंत मुखदर्शन सुरू राहील प्रत्येक दिवशी. आमच्या असा एक नियोजन आहे की दीड महिन्यामध्ये पूर्ण काम झाला पाहिजे. मेन आमची काळजी होती होती मूर्तीबद्दल, ते आम्ही double layer of unbreakable bullet proof गा ग्लास आम्ही ठेवणार त्या त्या ठिकाणी आणि एक कॅमेरा पण लावणार. ते कॅमेरावरून आम्ही फीड बाहेर स्क्रीनवर दे स्क्रीनवर देणार आणि जे श्रद्धालू आहे त्यांना स्क्रीनवर विठ्ठल भगवानची मूर्ती पण दिसेल. आणि यावेळी आम्ही एक असा पण नियोजन केलं आहे की जे सँड ब्लास्टिंगवरून जे धूळ वूड उडणार त्यासाठी आम्ही व्हॅक्यूम चिमणी पण सेटअप केलं आहे की पूर्ण जे धूळ आहे ते बाहेर गेलं पाहिजे आणि लोक जे मुखदर्शनसाठी येत आहे त्यांना एक खूप एकदम चांगल्या पद्धतीने सर्व दिसला आला पाहिजे. तर अशा प्रकारचं नियोजन आहे. आमची पूर्ण प्रयत्न आहे की दीड महिन्यामध्ये हे पूर्ण काम कंप्लीट झालं पाहिजे.
दर्शन बंद कधीपासून?
दर्शन बंद तुमच्या पाच पाच नाही, मी वेळ सांगून देतो, पाच वाजेपासून सकाळी पाच वाजे वाजेपासून पावणे अकरा वाजेपर्यंत तुमचे मुखदर्शन चालू राहील आणि पंधरा मार्च जेव्हा काम सुरू होणार त्या त्या दिवशीपासून हे तुमच्या टायमिंग सेट होईल.
पंधरा पंधरा मुखदर्शन चालू
हा ना,
कुठून घेता येणार मुखदर्शन? कुठून बघता येणार?
आहे तिथूनच होतं.
जिथून जिथून आहे तिथूनच आहे, तिथूनच ना, जिथे आता जे जिथून तुम्ही घेत आहे ना तिथूनच आहे.
आता आहे तिथूनच घ्या.